नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आपला यूट्यूब चॅनल travelij वर. तुम्हाला हा परिसर पाहून कळलेच असेल आपण कुठे आहोत, तरी पण ज्यांना कळले नाही त्यांच्यासाठी मी सांगतोय, आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील निसर्गाच्या कुशीत शांततेत विसावलेलं एक ठिकाण, जिकडे भक्ती, परंपरा आणि संस्कृती एकत्र नांदतात. हे ठिकाण म्हणजेच Kanheri Math, ज्याला आपण सिद्धगिरी मठ म्हणून देखील ओळखतो.
किती वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत ही. इकडे असे ॲरो दिलेले आहेत सुकायला, तुम्ही चुकू नयेत म्हणून. आणि बाकी सगळीकडून गार्डन आहे, सुंदर गार्डन आहे. हे खूपच छान आहे. ते एक एक स्टॅच्यू पहा किती उभे उभे आणि किती त्याच्यामध्ये डिटेल्स आहे, तुम्हाला ती पाहायला मिळते. म्हणजे जे आधी ऋषीमुनी जंगलांमध्ये तपश्चर्या करायची तसाच काहीसा पुतळा आहे. म्हणजे ते एकदम त्यांच्या भानात राहायचे, म्हणजे त्यांना हे झाडांमध्ये असं गुरफटलं देखील जात असेल, असे काहीतरी हुबेहूब या ठिकाणी देखावे केलेले आहेत एकदम. ते काय दाखवले तुम्हाला, तर प्रत्येक भारतामध्ये जेवढी राज्य आहेत तेवढ्या राज्यातील हे पुतळे आहेत, वेगवेगळे ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृतीचे देखावे पुतळे या ठिकाणी लावलेले आहेत. आणि इकडे पहा, खूप मोठी भली मोठी मगर आहे आणि एकदम जंगलातून आली बाहेर ती, असं वाटतं.
हे फक्त एक धार्मिक स्थळच नाही, तर हजारो लोकांसाठी आध्यात्मिक प्रेरणेचं केंद्र देखील आहे. इथं आलं की मनात एक वेगळी शांतता उतरते, कारण या ठिकाणचं वातावरण असं आहे जिथे प्रत्येक झाड, प्रत्येक दगड आणि प्रत्येक शिल्प आपल्याला काहीतरी सांगून जातं. पण खरं पाहिलं तर कणेरी मठाचं सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे इथलं सिद्धगिरी ग्रामजीवन संग्रहालय. आपल्या महाराष्ट्रात असंही एकमेव संग्रहालय आहे जिथं मातीच्या शिल्पांमधून संपूर्ण भारतीय ग्रामजीवन जिवंत केलं गेलं आहे. त्यामध्ये शेतात काम करणारे शेतकरी असतील, विणकर असतील, लोहार, गुरंढोरं आणि गावातील साधं पण समाधानाचं जीवन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ही शिल्प पाहताना वाटतं आपण काळाच्या प्रवासात मागे गेलो आहोत. प्रत्येक शिल्प जणू बोलतं.
विठ्ठल मंदिर कसं होतं त्यावेळी, गारुडी माहिती आहे, हे साप दाखवायचे वेगवेगळ्या प्रकारचे, स्नेक.
मागे कोंब कोंडवाडा आहे, म्हणजे कोंडवाडा म्हणजे जनावरांना कोंडीत टाकलं जायचं. हे पहा असं, जिकडून जनावरांना बाहेर येता येत नव्हतं. माळी लोकांचं जे व्यवसाय आहे, पावशा काइंड ऑफ बर्ड. तिकडे मागे माळी माळी लोक ते विणायचे, त्यांचं ते या ठिकाणी देखाव आहे. ही माणसं मला रिअल वाटतात ते एकदम. हे पहा सुतार काम वगैरे, सीसॉ झुला आधी असा खेळला जायचा, आता आधुनिक सीसॉ आलेत.
या संग्रहालयात सुमारे ऐंशीपेक्षा जास्त दृश्य आणि तीनशेपेक्षा जास्त शिल्प आहेत, ज्यातून प्राचीन भारताचं आपल्याला आत्मरूप दिसून येतं. कारण Kanheri Math फक्त धार्मिक नाही, तर ते आहे जीवन कसं जगायचं हे शिकवणारं आध्यात्मिक विद्यालय.
इकडे गुरांना नाळ ठोकतानाच आहे, एकदम रिअल वाटतंय. म्हणजे नाळ कशा ठोकायची, कारण गुरांची चालून चालून झीज व्हायची पायाची आणि नखं खराब व्हायची, पाय पुढे जाऊन त्यांना जास्त लॉंग लाईफ चालता यावं म्हणून ते नाळ ठोकली जायची. एक लोखंडाची पट्टी आहे, ही पट्टी ठोकली जायची. गावच्या ज्या कला होत्या जुन्या पद्धतीच्या त्या सगळ्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. किती प्रचंड लोक आहेत आणि कसे नाचले वगैरे जायचे, नाचण्याचे प्रकार दृश्य या ठिकाणी दाखवलेले आहेत. गाव कसं असतं, गावात वाड्या वस्त्यांवर कसे खेळ चालतात या गोष्टी आहेत. एकदम हुबेहूब वाटतंय आणि तुम्हाला असं आता मी या ठिकाणी एकटाच आहे पण असं वाटतं की ही सगळी लोकं या ठिकाणी आहेत, एवढं रिअलिस्टिक आहे. घरं कशी असायची जुन्या पद्धतीची, हे पहा कौलाची घरं वगैरे. हे दाखवण्यामागचं एकच कारण हे की या गोष्टी आता पुढे पुढच्या पिढीला भेटतील नाही भेटतील पाहायला, पण त्यासाठी तुम्हाला हे पहा. आणि या ठिकाणी आलात तर तुम्हाला एक जुन्या, आता मी काही गोष्टी तर आत्ता नामशेष झालेल्या आहेत, त्या त्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. हे आता पुढच्या पिढीचं मला अवघड वाटतंय, पण हे पहा किती रिअलिस्टिक आहे, किती सुंदर आहे. हे पहा मिठाईचे दुकानं आहे, हे तर आहेत, हे नारळाचे दुकानं, बाजारपेठ कशी असते काय ह्या गोष्टी. आणि हे सगळं तुम्हाला उघड्यावर आहे, हे तुम्ही पाहताय हे उघड्यावर आहे एकदम सगळं. पाणी, ऊन, वारा, पाऊस, म्हणजे या गोष्टीचं किती काळजी घेतलेली आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळते. बैलांचे जे ॲक्सेसरीज होते, ॲक्सेसरीज बोलता येईल, त्यामुळे घंटी असेल पायातले किंवा त्यांना गळ्यातले म्हणजे घुंगरं वगैरे किंवा ते मुसकं बोलतात त्याला, चारा खाऊ नये म्हणून ते लावलं जातं. त्याच्यानंतर या ठिकाणी घंट्या वगैरे गळ्यात घालण्याच्या घंट्या आणि त्याच्या दुकाने मागं पूर्ण रस्त्या लावलेल्या आहेत सगळ्या.
ही एक कन्सेप्ट अशी आहे की यात्रा कशी भरली जाते आणि यात्रेत ही पहा जशी यात्रा चालली आणि त्याच्या सभोवताली ही दुकानं लागलेली आहेत. असा काही या ठिकाणी एक थीम या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. हे पहा, तांब्याच्या भांड्यांची दुकानं, म्हणजे एकदम कलर पहा त्याचा. हे आपल्याला छोट्या मोठ्या पेट्या आहेत. वतनदारांचे घर, वतनदार होते आधी, त्यांचं घर या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला. हे पहा, ज्यांच्याकडे लोक कामाला असायची. हे याच्यात दूध नाही, रस्सी वगैरे वळतोय आणि म्हैस वगैरे किती रिअलिस्टिक आहे. हे गोठा, वतनदारांचे चाकर होते हे सगळे. हे पहा, शेण वगैरे असेल किंवा गोठा. आणि हे पहा इकडे बैलांची जोडी, इकडे वतनदार आहेत आणि सभोवताली ही धान्य वगैरे दळलं जायचं आधी. जात्यावर दळणारी स्त्री किंवा वतनदारांची मालकीनबाई यांचं घर. फोटो वगैरे असे लावलेले असायचे. आणि हा वरपा वाडा आहे, एकदम वाड्याचं रूप आहे याला, लाकडाचं काम आहे एकदम बांधकाम. आणि हे घरातून आता पुढे आलं, इकडे वर जाण्यासाठी शिडी मार्ग होता. आणि इथे हे देवघर असायचं वतनदारांचं. त्यानंतर हे पाहिजे इकडे रस वगैरे किंवा ताक, ताक दही या ठिकाणी बनवलं जायचं, ताक घुसळणे हे पहा. आणि या ठिकाणी किचन, तिकडे मांजर पण आहे आणि हे ताटं वगैरे, म्हणजे खूप सुंदर आहे.
जर तुम्ही कधी कोल्हापूरला आलात तर कणेरी मठाला भेट द्यायला विसरू नका, कारण इथं तुम्हाला फक्त मंदिर नाही तर संपूर्ण जीवनाचा अनुभव मिळतो.